हॅलो, जैन सर. हा सर, तर मी इथं आलो होतो, तर जिथं आपल्याला वाटतंय ना की काहीतरी गडबड घडलेली आहे त्या घरात, तर मी आतापर्यंत एवढं ऑब्झर्वेशन केलंय की तिथं नाही का काहीतरी चुकीचं घडतंय. त्यांनी एकमेकांना हाणलंय, त्यांचा मालक जखमी आहे, ते सर्व मान्य आहे, पण काहीतरी गडबड वाटते मला तरी पण नाही का मालकात मला काहीतरी त्यांचा घोटाळा वाटतोय जरासा. हा, आता मी डॉक्टर म्हणून इथपर्यंत आलो तर सही आहे, पण मग आता पुढं मला काय करावं लागतं ते बघावं लागतं, त्या मालकाचं काहीतरी भांडं फोडायला. हो ठीक आहे सर, पुढची रिपोर्ट तुम्हाला. चालेल.
हॅलो सैल,
हा बोल ना सौरव.
मी ना वरल्या आईच्या ना एका झाडा अशोकाच्या झाडाखाली उभा आहे, पटकन ये तिथं.
हा तिकडे येऊ का?
तुमचं माल तुझ्या मामाचं आहे ना ते लपड काय चालू आहे वाटतं, फोनवर बोलतोय. ये बरं पटकन इथं. ठेवू का? लवकर ये.
बरं बरं, आलो आलो, थांब. हा आलो.
अरे तो तर साहिल दिसतोय मला, मालकाचा भाचा. त्याच्याकडून आपल्याला माहिती काढता येईल राव. चला त्याला तरी भेटू आपण. अरे साहिल,
अहो डॉक्टर, तुम्ही इकडे कुठं?
काय करतोयस इकडं?
काय नाही, सौरभने बोलवलं होतं, त्याच्याकडे चाललो होतो.
काय, कशी आहे तुझ्या मामाची तब्येत आता?
अहो मामा थोडा डाऊटच येऊ लागला.
काय झालं?
तर कुठंतरी बाहेर चालू आहे असं वाटतंय मला.
काही म्हणजे जसं की काय चालू?
नेमकी त्यांचं लग्न आहे वाटतं पुढच्या महिन्यात असं मला वाटतंय.
हा.
हा. मग आता एक तर आभी पण आलता, तुम्हाला भेटला नाही का?
हा हा हा.
तो म्हणे डॉक्टरला भेटायचंय.
त्या दिवशी एवढी धावपळ झाली, नंतर काय कोणी काय भेटलंच नाही, काय नाही.
गाडी घ्यायला आलता ना तो, तेव्हा त्याची चावीच आहे ना तिथं हरवली आणि तो सापडायला आलता.
अरे बघ, तेच धावपळीत माझी बॅग पण तिथंच राहिलेली धावपळीत त्या दिवशी.
हा.
काय लय गडबड झाली.
अच्छा.
तेच आता तेच तुझ्या मामाकडे पण बघायचंय जरा.
काय राव, मी भाच्याला फोन केलाय, याय नाही. आता मामा निघून नाही गेला पाहिजे इथून, किंवा मलाच नाही पाहिलं पाहिजे. आज मामाला लाईव्ह दाखवतो भाच्याला, आज पकडूनच देतो.
मग सौरभ?
ए सौरभ, काय रे?
काय नाही, ती तुमचा मामा पाहिला का पुरी बरोबर बोल राहिला.
हा हा.
हो ना. हॅलो. हा, काय नाही, अरे काम चालू होतं थोडं, काय तसं काही नाही. अरे ऐक ना, मला नाही का माझ्या मम्मीने नाही का मला तांदूळ आणायला लावले पातेल्यामध्ये.
हम्म. हा, मी काय केलं माहितीये का?
जेब बिब वाटतं तुझ्या मामा. इकडे आपण लपून बघू, इकडे, इकडे. खाली काचा बघ बर का, घुसून बिसून नाही कधी काच.
अरे
ते पण
चुकीचं
डॉक्टर आहे ना आपल्या सोबत दुसरं
डॉक्टर आहे, पट्टी पट्टी करताना लागलं बिगलं.
हा तर हे जाऊ अरे माणसाची काहीतरी वेगळे घालतोय.
तेव्हा ते बघा, ते बघा बर का, तिथे फोन चालू आहे, लॅपटॉप ठेवलेला आहे काहीतरी, म्हणजे नाही का बोल राहिले नाही का लय प्रेमासारखं, आपण नाही बोलत का.
हा. पण मामाचं तर लग्न आहे ना एक महिन्यात.
मामाचं लग्न आहे आता, मामाचे दोन दोन लग्न आहे.
तुम्ही कस काय असं म्हणतो जीएफच असन, कोणी पण असू शकतं ना, घरचे असू शकतात मामा.
तुला आहे ना तिथला पेनड्राईव्ह घाला आणि त्या पेनड्राईव्ह मध्ये ना फोटो असणार आहे मामाचे आणि मामाचे आणि ते जेबचे.
हा. पण मामाचे पेनड्राईव्ह कोणालाच देत नाही, मामाचे कंटिन्यू खिशातच असतो तो.
डॉक्टर आपल्याला काहीतरी करायला लागल, पेनड्राईव्ह कसा काय ना मिळवाच लागणार आहे.
हा.
ही जबाबदारी माझ्यावर सोडा तुम्ही. पेन ड्राईव्ह तर मग माझ्याही गरजेचं आहे. पेन ड्राईव्ह आहे म्हटलं मला.
हा मग तेवढं तुम्ही बघा आणि आम्ही दोघं काय करतो, आम्ही लक्ष देतो.
हा. मामावर.
हा मामावर लक्ष देतो, म्हणजे कसं मामा कुठं जाते काय करते. हा चालन तेवढं Done okay.
चाललंय चाललंय.
अगं मी पातेल्यातले तांदूळ नाही का मी तांब्यात घेऊन गेलो. ते शिवाय नाही का तांब्याचा, ते तांब्याचा नाही का, आणि त्याच्यात तांदूळ टाकले. आणि मी नेमकी नाही का घराच्या बाहेर असं घेऊन चाललो आणि ती नेमकी नाही का उंबरठ्यावर पडलंय आणि ती नेमकी उभं पडलंय. हा तू, हा उभं पडलंय. तू येणार का लात मारायला त्या तांब्याला? हम्म.
अवघड आहे भाऊ, पण हाताबाहेर परिस्थिती जायला. आपण आणि आपण म्हणतोय मामाला डोक्याला लागलंय आणि मामा येड्याने पण करतोय आणि इथं तो पार गुलू गुलू बोलतोय नाही का मामा.
मामा इतकं करते वाटलं नव्हतं. डोक्याला लागलं. हम्म.
हा? मालक निघला पण जरा हुशारच निघला.
मला
तुला राग येईल माझ्या बोलण्याचा, पण तुझा मामा आहे ना हो, गद्दार निघला डायरेक्ट.
नाही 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 नाही. हम्म.
एक तर माझे 5,000 गुंतलेले ते अजून निघाणार, त्याच्यासाठी पण मला काहीतरी लढायला लागणार शक्कल. डॉक्टर तेवढं.
मला पण राज हवा लागला आता. मला पण.
तुमच्या मामाचे आता काय आता तुम्हाला लढा.
हा.
मामाला कामाला लावावंच लागणार.
गवंड्याच्या हाताखाली का मिस्त्रीच्या हाताखाली?
नाही नाही, आपण त्याला शेतकऱ्याच्या हाताखाली लावू.
काय ऊस ऊस बीस तोडायला लावायचं काय?
हम्म. हे लईच मध्ये मध्ये काड्या येतं, याच तोडायला लावू आपण त्याला.
आपण आपल्याला आपण इथं आलं कळलं मग त्यांना.
नाही, तो गेल्यावर जाईल.
नाही नाही, कस काय कळा.
एवढं लवकर कसं काय कळेल? एवढं मोठं झाड आहे पहिलं आणि हे.
हम्म.
आपण इकडे लपू पण खाली काचा बघा बरं का, लय बेकार लागतील त्या.
काही नाही काही नाही, काचंनी काही नाही. तिथं डॉक्टर उभा आहे तुमच्यासोबत.
अगं काय असलं काय, खोटं नाही बोलत ना. नाही नाही, असं अरे, नाही, खोटं नाही बोलत, खरं घडलंय ते. मग आता खरं सांगू का तुला, ऐक. अरे ते एका मुलाला नाही का मी हे दिलं ते रूम रूम भाड्याने दिलं ते, त्याच्या मित्रांनी नाही का माझ्या डोक्यात फळी मारली.
हम्म. आणि ते हा ते त्यांनी ते 5,000 पाठवले चुकून 500 वगैरे, तर तेच मॅटर झाला सीन वगैरे ते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात माझ्या भाषेला नाही का थोडा डाऊट आलाय. हा, मी तुझ्या संग बोलतोय आणि एक महिन्याने माझं लग्न आहे. हा हा, तेच तेच तेच. हे थांब, 2 मिनिट थांब, मी तुला नंतर फोन करतो, मला साहेबाचा फोन येतोय. अरे तुला माहित नाही का मी एक काम करतोय म्हणून? हा हा, तेच तेच तेच. आणि मी तुला सगळं सांगितलेलं आहे, मी इथं काय कशासाठी आलोय, काय करतोय, तुला माहित नाही का? आता हे काय सगळ्यांना सांगायची गोष्ट आहे का? अरे तुला तुला नाही माहिती, माझं माझं लयच नाही. हम्म. थांब, मी तुला नंतर फोन करतो, थांब एक मिनिट.
हा.
आपण काय करू, डायरेक्ट धप्पा देऊ मालकाला आहे ना.
हम्म.
माल ज्या इकडं तोंड करून उभा राहील का, त्या डायरेक्ट धप्पा देऊ.
हा हा, डायरेक्ट दाखवतो.
म्हणजे कसं शॉक बसन आणि समजन पण.
हा
तेवढ्यात तुम्ही ना पेनड्राईव्हचा विषय करून टाका, म्हणजे कसं तुमचं काम होईल, माझं काम
हा,
हम्म, हम्म, हम्म.
होईल, नाही का?
चालतंय चालतंय.
चालतंय, चाल या इकडे,
बघू लॅपटॉपचे काय भानगड.
चला मग, चला.
या इकडं. इकडं लपून बघू.
हा हा, जैन सर. हा सर, नाही नाही, हा काय कोणते इन्स्पेक्टर माझ्या मागे? हो, नाही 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 नाही, त्यांना बहुतेक नाही का तोपर्यंत माझा आणखी मला काही समजलेलं नाही. <clears throat> हां, तोपर्यंत नाही का कोणते इन्स्पेक्टर वगैरे ते नाही आले पाहिजे, तोपर्यंत मी माझं ऑपरेशन सक्सेसफुल करतो. ओके ओके, मी तुम्हाला रिपोर्ट करेन सर. हो सर, हो हो सर. हा हो, तिथले लोकल नाही काही इन्स्पेक्टर मला प्रॉब्लेम करताय, पण मी कसं तरी मी मॅनेज करतोय. हां, ते मला ते थोडं डॉक्टरवर पण मला थोडा डाऊट येतोय, त्यांनी नाही का. <clears throat> हम्म, हम्म.
मग काय करायचं ठरवलं आता?
आता आहे ना आपण ऐकू मालक काय बोलू राहिले, ऐकू नाही का?
हम्म, हम्म.
आणि मग बघू.
हे माझ्याकडे काय आयडिया आहे पेनड्राईव्ह.
हा बोल ना.
आपण आहे ना असं वेगळ्या रूपात जायचं का?
हा राव, चालतंय राव, आपण वेगळ्या रूपात जाऊ.
हा, मग तसं करू आपण. मग यांना पण सोपं जाईल पेनड्राईव्ह काढायला.
हम्म.
आपण इकडं त्यांना बाता बातात बोलतो.
हा, आपण इकडं
हा
लॅपटॉप पण चांगला दिसतो.
त्यांना व्यस्त ठेवू आणि इकडं तेवढ्यात
हा हा,
मालक तुमचं जरा श्रीमंत दिसतोय, लॅपटॉप वगैरे तर चांगलं दिसतं त्याच्याकडे.
बघ ना, मला तुला असं गरीब साधा भोळा आणि लपडे असं दाखवत राव.
मला पण माहित नव्हतं मामा
नाही तर कमी पैशात,
काय आता सक्का मामा आहे ना, तुला कळत नाही का?
इतका डेंजर असं. तरी पण.
नाही तर कमी पैशात चांगला लॅपटॉप घेतला असेल. जाऊ दे, बघू आपण.
सेकंड विकेट आपल्याला ते महत्वाचं आहे का? आपलं पेनड्राईव्ह महत्वाचं.
आपण मग हा पेनड्राईव्ह काढू आपण.
हा, पेनड्राईव्ह महत्वाचं आहे.